बोरगाव येथे पाचव्या दिवशीही रास्ता रोको आंदोलन सुरू. माजी आमदार JP गावितांकडून अधिकाऱ्यांची झाडाझडती. आदिवासी समाजाच्या विविध प्रलंबित प्रश्नांकडे प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी अखिल भारतीय किसान सभेच्या वतीनं सुरगाणा तालुक्यातील बोरगाव येथे सुरू असलेले रास्ता रोको आंदोलन पाचव्या दिवशी कायम आहे. आंदोलन दिवसेंदिवस अधिक तीव्र होत असल्याचं चित्र आहे. सोमवार दिनांक 19 रात्री आंदोलनस्थळी माजी आमदार JP Gavit यांनी उपस्थित अधिकाऱ्यांची चांगली झाडाझडती घेतली. रात्री 11:30 वाजेपर्यंत बिरसा मुंडा चौकात तहसीलदार रामजी राठोड यांच्यासह महसूल, कृषी, पंचायत समिती, वीज महामंडळ, शिक्षण, सार्वजनिक बांधकाम विभाग आदींचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. यावेळी आदिवासींच्या जमीन, वनहक्क, पाणी, वीज, शेती, रस्ते तसेच विविध शासकीय योजनांबाबत माजी आमदार गावित यांनी अधिकाऱ्यांना जाब विचारला. अनेक प्रश्नांवर समाधानकारक उत्तरे न मिळाल्याने अधिकाऱ्यांची दमछाक झाल्याचे दिसून आले. दरम्यान आंदोलनाच्या चौथ्या दिवशी सायंकाळी JP Gavit आणि त्यांच्या शिष्टमंडळाने अधिकाऱ्यांची भेट घेऊन मागण्यांवर चर्चा केली. जिल्हाधिकारी स्तरावरून सकारात्मक निर्णय अपेक्षित असल्याचे सांगण्यात आले. मात्र जोपर्यंत आदिवासी बांधवांच्या प्रश्नांवर ठोस आणि लेखी आश्वासन मिळत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील असा इशारा अखिल भारतीय किसान सभेच्या पदाधिकाऱ्यांनी दिला आहे.
राहिले असते, पण एक पण रस्ता चांगला नाही. जरा आता हा झालाय फक्त बोरगाव ते सुरगाणापर्यंत हा रस्ता जरा बरा आहे, नाही तर सगळे रस्ते खराब आहेत.
दोन वेळा
त्या बाबतीत
दोन वेळा केला तेव्हा ते थोडस झालं. दोन वेळा 6 महिन्यात.
त्या बाबतीत आपले आपले रस्त्यांची सांगावं.
हॅलो, नमस्कार साहेब. नमस्कार. बरं, एक मिनिट. ते जे रस्ते आता तुम्ही सांगणार आहात, हे रस्ते लोकांच्या सोयीसाठी आहे का ठेकेदार तुमच्या सोयीसाठी?
लोकांसाठी
हे पहा, आता रस्ता खरा तर रस्ता खराब आहे, बरोबर की नाही? हे घाटात भिंती बांधायचं कोट्यवधी रुपयाचं काम आहे. ते भिंती बांधायची काय गरज होती का? तर तुम्ही एस्टिमेट असं बनवलं की तो ठेकेदाराचा फायदा होईल आणि काही नेत्यांचा फायदा होईल. हा जर तुम्हाला टक्केवारी अधिकाऱ्यांना मिळेल, पण जनतेला काय, ते तर उडतच जातात ते. आता सुभाष चौधरींनी सांगितलं सुरगाणा ते बोरगाव हा रस्ता चांगला झाला, तुमच्या उंडवळ घाटाचा तसाच आहे ना, उमरेमाळजवळ.
हां सर, ते नाही सर, नाही, ते सुरगाणा एककडं आहे सर.
तुम्हाला माहित आहे ना, तुम्ही या रस्त्याने येतच नाही का? त्यांना विचारता.
ते डेप्युटी इंजिनियर मुंबईला गेले आहे. माझ्याकडं सुरगाणा दोन येते. मी आत्ताच झालो.
हो ना, मग दोन जरी असला तर तुमचा पण रस्ता सुरगाणा ते उंबरठाण ते बर्डीपाडा तो पण तसाच आहे ना.
हो, बर्डीपाडा सर, त्याच्यात आता मंजूर जे काम आहे अर्थसंकल्पात, ते आपल्या मार्चपर्यंत पूर्ण होऊन जातील सर.
नाही, पूर्ण होऊन जातील, पण रस्त्याची तुम्ही आता रिपेअरचं टेंडर कितीला निघालं होतं?
हो, आता सर टेंडर ते डिसेंबरमध्ये 23चे काम होते तर एक 2.5 कोटीचं होतं पहिला पीस.
किती रुपयाचं? 2.5 कोटीचं.
हो.
तुम्ही आता माझं दुसरे तर पाहिले आम्ही रस्ते, पण सुरगाण्या ते उंबरठाण हा पण रिपेअर केला ना तुम्ही?
हो. नाही, अजून त्याचं काम चालू केलं सर. आता खड्डे भरायचं.
कुठं रिपेअरचं?
हां, खड्डे भरून आता त्याच्यावर डांबर काम चालू होणार सर. आता बहुतेक उद्या ते परवा एक एक किलोमीटरचं काम चालू होईल.
हे म्हणजे
उंबरठाणपर्यंत पॅकेजमध्ये.
हा, आणि आता तुम्ही म्हणजे 2 नंबरला आहात ना?
हो, 2 नंबरला सर.
ते आपला कोठोळा, आलंगोन, तोरण डोंगरी, बापळून, सुळे हा रस्ता जिल्हा परिषदकडे आहे, पण तो आता तुमच्याकडे आलेला आहे.
हां. हो, आता तो आपल्याकडं MDR प्रजिमा म्हणून आलाय सर.
आलाय ना,
त्याच्यावर आता आपण बजेटमध्ये आपण कामं प्रस्तावित करू सर आतापर्यंत.
बरोबर की नाही?
हो.
मग तो रिपेअर झाला की नाही?
त्याचे खड्डे भरले आपण खाली.
आता तुम्ही जाऊन पाहिलं का कधी? खड्डा कुठं भरलाय, कुठं डांबर टाकलाय, ते कधी जाऊन पाहिलं तुम्ही? आता तुम्ही म्हणता इकडचं तुम्हाला माहीत नाही 1 नंबरचं, पण 2 नंबरचं तुमचं आहे ना, मग ते कधी जाऊन पाहिलं का?
होय. हो. खड्डे भरायचं चालू आहे सर कामं.
बरं, खोकर विहीर, आपले झगडपाडा ते खोकर विहीर, त्याची जी सिमेंट कॉन्क्रीटची एक पेवडीप आहे, नाही तुम्हाला माहीत? अरे रे रे, आता हे अधिकारी बहादर,
हां सर.
काय तुम्ही पण
तर मी आत्ता आलो 2 महिन्यापूर्वी, मी साईट बघून आलो.
अरे आता आलो, बदली झाल्यानंतर अजून तुम्ही म्हणणार
की नाही नाही, मी साईट बघून आलो सर. त्याच्यावर येणार कॉन्क्रीटचं काम चालू करायचं आहे. डांबरीकरणचं काम झालेलं आहे, कॉन्क्रीटचं काम चालू आहे सर.
नाही नाही, त्या मोरी जी आहे पेवडीप आहे, त्याच्यावर वरती कॉन्क्रीट करायचं आहे की पूर्ण काढून कॉन्क्रीट करायचं आहे?
हो, मोरीवर. हो, पूर्ण मोरी. हो, पूर्ण सर तो. नाही नाही, जे तेवढे जे आहे ना, ते खराब झालेलं, त्याच्यावर पूर्ण कॉन्क्रीट करणार सर आपण.
खराब असं जास्त झालेलं नाही, परंतु काल मी तिकडूनच गेलो.
हा, ते डज वगैरे निघालेलं आहे सर ते. हो, नाही सर, घेतलं ते. ते काम चालू होणार.
हा, नाही चालू होणारच आहे ते, पण ते ठेकेदारासाठी झालेलं आहे ते, ते सुद्धा काम तसंच आहे.
हो.
तिथं फार मोठा खड्डा नाही, काय नाही, त्याच्यावर कॉन्क्रीट किती रुपयाचं आहे ते? तुम्ही 2 नंबरला आहात आहे. हा?
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी पांडुरंग बिरार, प्रतिनिधी, सुरगाणा पेठ. आत्मा मलिक हॉस्पिटल, विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित आत्मा मलिक हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी. नाशिकचे सुप्रसिद्ध नेफ्रोलॉजिस्ट, किडनी विकार आणि किडनी प्रत्यारोपण तज्ज्ञ Doctor Parth Devgaonkar, MD medicine, DNB nephrology, ESC nephrology, European Renal Association, EDTA, दर महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या बुधवारी आपल्या आत्मा मलिक हॉस्पिटलमध्ये उपलब्ध राहतील. तरी कृपया गरजू रुग्णांनी याचा लाभ घ्यावा. किडनी संबंधित विकारांची लक्षणे खालीलप्रमाणे: सकाळी उठल्यावर डोळ्याभोवती सूज येणे, चेहरा किंवा पायावर सूज येणे, रक्तदाब किंवा मधुमेहाचा किडनी विकार, तरुणपणी उच्च रक्तदाब, रक्तातील युरिया क्रिएटिनचे प्रमाण वाढणे, लघवीमध्ये रक्त किंवा प्रोटीन जाणे, लघवी करताना त्रास होणे. Shirdi Kopargaon road, Kokamthan, Kopargaon. Number.